Hi everyone, I am Pooja. Welcome back to my YouTube channel. आज आपण इथे fabric painting बघणार आहोत, जी की खास गणेशोत्सव स्पेशल मी इथे केलेली आहे. तर त्यासाठी आपल्याला एक छान असं गणपतीचा एक फोटो लागणार आहे, ज्याची की मी झेरॉक्स घेतलेली आहे आणि आपण कार्बन पेपरवरती असं ठेवून हा फोटो त्याच्यावरती आपण पेन्सिलने ड्रॉ करणार आहोत. मी इथे ऑलरेडी फॅब्रिक आहे ते रिंगला लावून घेतलेलं आहे. तर फॅब्रिकमध्ये मी यावेळेस शर्टवर करणार होते, सो मी शर्ट इथं घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथं आपल्याला ड्रॉ करून घ्यायचं आहे व्यवस्थित. गणपती बाप्पाची खूप छान असा फोटो आपण इथे घेतलेला आहे, बालगणेश. तर आपण इथे त्यांचाच इथे स्केच करून fabric painting करणार आहोत. तर हे बघा, आपल्याला स्टार्टिंगला काय करायचं आहे, तर आपलं जे पूर्ण डिटेलिंग आहे फोटोमध्ये, म्हणजे तुम्ही कुठलाही फोटो जरी घेतला तरी त्याच्या डिटेलिंग्स आपल्याला इथे वर्क करायचं आहे. छान पद्धतीने आपल्याला इथे पेन्सिलने ड्रॉ करायचं आहे. प्रत्येक गोष्ट ड्रॉ करायची आहे, कुठलीही स्किप नाही करायची आहे. तर तेच मी आता इथे करणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. खूप छान छान अशा गोष्टी मी तुमच्या इथं सोबत इथं शेअर करणार आहे, ज्या तुम्हाला बिगिनर्स फ्रेंडली देखील यूज होतील आणि तुम्ही देखील जर कुठलाही अनुभव नसताना तुम्ही जर fabric painting केली तर तुम्हाला नक्की ते इझी होईल. तर इथे मी पूर्ण पेंटिंग ड्रॉ करून घेतलेलं आहे. तर ते अशा पद्धतीने दिसलं आहे. मी इथं पेन्सिलने पुन्हा वर्क केलं आहे, तो मधला एक भाग स्किप झाला आहे माझा. सो इथं पेन्सिल मी जे की हायलाईट पॉईंट्स आहेत, जे आपल्याला नंतर ब्लॅक बॉर्डर घ्यायची आहे, ते इथे मी हायलाईट पॉईंटसाठी पेन्सिलने ड्रॉ केलं आहे. इथे असे ब्रशेस मी घेतलेले आहेत. त्यानंतर मी तुम्हाला आता कलर्सची इथं माहिती सांगते, जे की फेविक्रायचे इथे ॲक्रलिक कलर आहेत. आता हे बघा, इथे लिहिलेलं आहे ऑलरेडी फॅब्रिकवरचे कलर्स आहेत, त्याच्या मागे व्यवस्थित असं लिहिलेलं आहे. तर ते तुम्हाला कळेलच की कुठले कलर्सचे फॅब्रिकवर यूज होतात आणि कुठले हे पेंट्सचे कलर आहेत ते देखील तुम्हाला कळेल. तर हे बघा, ते तर 6चा बॉक्स तुम्ही आता पाहिलाच आपल्या इथे. तर आता हे दोन कलर हे जे की वेगळे आहेत, जे की गोल्डन बेस आहे त्याच्यावर देखील फॅब्रिक लिहिलेलं आहे आणि जो की स्किन कलरचा आहे त्यावर देखील फॅब्रिकचं असं लिहिलेलं आहे की फॅब्रिक मटेरियलसाठी, फॅब्रिकसाठी हा यूज होतो कलर. सो ओन्ली फॅब्रिकचेच कलर तुम्ही इथे यूज करा, जे की खराब निघत नाहीत, खराब होत नाहीत आणि धुतल्यावर देखील जात नाहीत. तर आपण पेंटिंगला इथे सुरुवात करूयात. तर पेंटिंगसाठी मी ब्रशचं पॅकेट आहे जे ऑलरेडी भेटतं आपल्याला, सो ते देखील यूज केलं तरी चालेल किंवा तुमच्या घरात असेल ते देखील यूज केलं तरी चालेल. तर आता इथे कलर बघा, मी जे की हायलाईटचे कलर आहेत किंवा आपण असं म्हणू की ज्वेलरी आणि क्लोथ्सचे आहेत ते कलर्स मी आधी लावून घेणार आहेत आणि नंतर मी स्किनचे लावणार आहेत. तर मी आधी इथे धोतीला छान असा येल्लो कलर लावून घेत आहे इथे. तर हे फॅब्रिकचेच कलर्स आहेत. तो जो बॉक्स तुम्ही पाहिलेला आहे त्याच्यामध्ये 6 कलर्स भेटतात आपल्याला आणि एक मोठा आहे ज्याच्यामध्ये 10 भेटतात. बट याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर नॅचरल कलर्स आहेत, ज्याच्याने तुमचा असा फायदा होईल की तुम्हाला ते कलर्स मिक्स करून अनेक कलर्स करता येतील आणि आपले पैसे देखील वाचतात जर तुम्ही 6चा बॉक्स घेतला तर.
तर ही कलरची माहिती झाली. आता तुम्ही जर पाहिलं असेल तर आपण कार्बन पेपर घेतलेला आहे, तो देखील याच्यामध्ये इम्पॉर्टंट आहे. स्केच जर तुम्हाला येत असेल तर चांगलीच गोष्ट आहे. स्केचिंग येत नसेल, पेंट ड्रॉइंग येत नसेल तर तुम्हाला झेरॉक्सचा ऑप्शन आहे इथे. त्यानंतर मी गोल्डन कलर आहे तो आपला इथे लावून घेत आहे, जो की साईड बॉर्डरला आहे हा कलर. ज्वेलरीला देखील गोल्डन कलर आहे. आपण ज्वेलरी देखील आत्ताच ड्रॉ करणार आहोत. तर माझं असं म्हणणं आहे की आपण जर एक कलर घेतला तर तो पूर्ण जिथे जिथे लागेल तिथे तिथे लावून घ्यावा एकदाच. सो आपला एक टाईम वाचतो. आणि फॅब्रिक पेंटिंगसाठी 2 ते 3 तास लागतात आपल्याला. जर तुम्ही बिगिनर्स असाल तर तुम्हाला 3 तास आणि थोडंसं तुम्ही शिकला असाल, पेंटिंग अवघड असेल 2 ते 2.5 तास नक्की लागतात त्याच्यामध्ये. आणि कलर वाळल्यानंतरच आपल्याला ब्लॅक जी की बॉर्डर आहे ती करून घ्यायची असते. सो एकमध्ये थोडासा एक 10 ते 15 मिनिटांचा ब्रेक जरी तुम्ही ठेवला किंवा अर्धा तास ब्रेक ठेवला तरी देखील फायदेशीर होतं. तर इथे मी हायलाइट्स पॉईंट घेतलेले आहेत, कारण नंतर मला ब्लॅक ड्रॉ करायचा आहे यासाठी. तर खास असे आपण इथे गणपतीसाठी इथे छान छान असे नवीन व्हिडिओ इथे घेऊन येणार आहोत. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. तर हे बघा, इथे स्किन कलर देखील मी लावून घेत आहे. स्किन कलरचा तुम्ही नंबर पाहिला असेल मगाशी, तोच तुम्ही यूज करा. तो परफेक्ट स्किन कलर मॅचिंग आहे आपल्या. कुठलाही तुम्ही स्किन बेस पेंटिंग घेतली तर ती तुम्हाला फायदेशीर ठरेल. त्यानंतर इथे आपण छान अशी गादी इथे रंगवणार आहोत, जिथं की मी ग्रीन कलर घेतलेला आहे, जो की लाईट कलर आहे, थोडासा इथे डार्क दिसत आहे बट तो लाईट कलर आहे. सो तो देखील मी इथे ड्रॉ करून घेणार आहे, आत्ता पेंट करून घेणार आहे. याच्यानंतर मी त्याला बॉर्डर लावलेली आहे खाली गोल्डनची, I think स्टार्टिंगला पाहिली असेल तुम्ही. सो ती नंतर करणार आहोत. कलर वाळल्यानंतर शेजारी तुम्ही जावा एखाद्या कलरच्या, नाहीतर ते कलर एकमेकांमध्ये मिक्स होतात आणि स्प्रेड होऊन जातात. सो त्यामुळे तर इथे गोल्डन कलर लावते मी भोवतीला आपल्या. त्याच्यानंतर आपल्याला इथे हेअर्स घ्यायचे आहेत, आईज घ्यायचे आहेत, आयब्रोज घ्यायचे आहेत. ते बघा, आयब्रोजला मी व्यवस्थित ब्रशचा डॉट टूल माझ्याकडे होता, सो मी तोच इथे यूज केला आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एकदम बारीकमध्ये काहीतरी डॉटिंग टूल्स यूज करा. ब्रश देखील यूज केला तरी चालेल, बट ब्रश थोडासा स्प्रेड होईल, तर त्याच्यामुळे डॉटिंग टूल्सच यूज करा. सो डोळे खूप नाजूक काम आहे आपल्याला इथं करावं लागेल, कारण ब्लॅक कलर हा स्किनवर आला तर खूप प्रॉब्लेम होतो आपल्याला. तर ही पेंटिंग वाळल्यावर कशी दिसते तुम्हाला दिसेलच थोड्या वेळाने. आत्ता सगळं कलर आत्ता हा कलर ओला आहे, सो आता असा दिसत आहे, वाळल्यावरती एकदम परफेक्टली दिसेल. तर इथे हेअर्स मी करून घेत आहे. कर्ली हेअर्स होते असे ह्याच्यामध्ये होते, बट आपण इथे शेपमध्ये देखील इथे हेअर्स आपण देऊ शकतो. हे बघा, सो अशा पद्धतीने आपल्या इथं हेअर्स कंप्लीट झाला आहे, हेअर्स पार्ट. सो काही काही गोष्टी राहिल्या आहेत, त्या छोट्या छोट्या गोष्टी आपण पेंट करून घेणार आहोत. छान असा इथं मोदक आहे गणपती बाप्पांचा, सो तो देखील इथे व्हाईटमध्ये रंगवायचा आहे वरचा पार्ट, आणि खाली वाटी आहे जी की रेड कलरची मी इथे दिलेली आहे. तुम्ही पेंटिंग कोणतीही कोणतेही करू शकता. फोटो फक्त तुम्हाला एक छान असा निवडावा लागेल ज्याने तुम्हाला करता येईल. आणि हे आपण ड्रेसवरती पण देखील करू शकतो, कुर्ता, कुर्तीवरती, साडीवरती, ब्लाऊजवरती करू शकता, ब्लाऊजच्या बॅकवरती, I mean fabric पेंटिंग्समध्ये. आणि जर तुम्हाला देवबाप्पाचे फोटो यूज करायचे असतील तर ते तुम्ही नक्की छान पद्धतीने व्यवस्थित असे दिसतील अशा ठिकाणीच तुम्ही यूज करा ते फोटो. सो आता हा शर्टच्या फ्रंट साईडला मी घेतलेला आहे, लेफ्ट साईडला खिशाच्या खाली मी हा ड्रॉ करत आहे, पेंटिंग केलेली आहे ही. तर हे बघा, इथे खाली देखील आपण छान असा व्हाईट रंग लावून घेत आहोत. तर ही पेंटिंग किंवा अशी ड्रॉइंग तुम्ही जर केली आपल्या आत्ता गणेशोत्सवमध्ये तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि अजून काय हेल्प हवी असेल तर तेही मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि तुम्ही देखील ट्राय केला असेल तर हेही मला नक्की सांगा. तर आता आपल्याला इथं पॉईंट येणार आहे जो की बॉर्डरचा. तर तो बघा अशा पद्धतीने आपण इथे करून घेणार आहोत. जर तुम्ही पेन्सिल वर्क केलं तर मी ते त्यासाठीच केलं होतं की आपण आपल्याला नंतर जेव्हा पेंटच्या बाहेरून पेन्सिल दिसेल, बट तुम्ही जेव्हा स्टार्टिंगला कार्बन पेपरने जी ड्रॉ केलं ते उठून दिसत नाही. सो त्याच्यामुळे मी पेन्सिलने ड्रॉ केलं होतं तिथे. तर हे बघा अशा पद्धतीने मी ते एकदम नाजूक पद्धतीने ड्रॉ करत आहे. आणि एंडिंगला इथे मी गोल्डनचे डॉट्स टाकत आहे जे की मला टाकायचे होते आणि छान दिसतं गादीवरती एक डॉटेबल, ओनली एकच कलर कसं तरी वाटतो, त्याच्यामुळे आपण त्या डॉटिंग्स टाकलेले आहेत. आणि साईडला गोल्डन बॉर्डर मी केलेली आहे. धोतीवर देखील मी टाकणार आहे हे गोल्डन डॉट्स. आणि मुकुट जर तुम्ही पाहिलं असेल तर मुकुटवरती मी व्हाईट कलरचे देखील कलर टाकलेला आहे, जो कलरच आहे फॅब्रिकचा. डॉट टाकून मी त्याला स्प्रेड केला आहे, जो की मी त्याचा शॉर्ट तुम्हाला नक्की अपलोड करेल, तर तो देखील तुम्ही नक्की बघा इथे. तर हे अशा पद्धतीने मी इथे केलेलं आहे. नंतर आपण दात आणि ओठ देखील केलेले आहेत, जे की व्हिडिओमध्ये नाही आले आपले, आपण फास्ट केलेला आहे थोडासा. तर हे बघा इथे हे वर्क आपलं कंप्लीट झालेलं आहे. तर बाप्पाची फायनल पेंटिंग आपण fabric painting ही अशी केलेली आहे. कशी वाटली तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thanks for watching.